अमरावतीतील शिरसगाव मोझरी मार्गावरील जळका शहापूर गावातील रस्त्याची अत्यंत खराब अवस्था आणि गेल्या कित्येक महिन्यांपासून बंद असलेली ST बस सेवा यामुळे त्रस्त झालेल्या गावकरी आणि विद्यार्थ्यांनी आक्रमक पावित्रा घेत आंदोलनाला सुरुवात केली आहे.
या आंदोलनात शेकडो विद्यार्थी आणि ग्रामस्थ रस्त्यावर उतरले होते. त्यांनी स्थानिक स्टोन क्रेशरच्या ओव्हरलोड ट्रक वाहतुकीला थांबवलं. आंदोलन करणाऱ्यांचं म्हणणं होतं की या अवजड ट्रकांमुळं रस्त्याची अवस्था दयनीय झाली आहे. याचाच त्रास ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना आणि ज्येष्ठ नागरिकांना सहन करावा लागत आहे. सध्या शाळेतील विद्यार्थ्यांना दररोज किमान 3 ते 3.5 किलोमीटर पायपीट करून सावर्डे इथं जावं लागतं, कारण तिथूनच बस सेवा उपलब्ध आहे. विशेष म्हणजे 10वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांना रात्री 9 ते 9:30 वाजता सावर्डेहून परतताना अंधारात चालत गावात यावं लागतं, जे या विद्यार्थिनींच्या सुरक्षेच्या दृष्टीनं अत्यंत धोकादायक आहे.